माझं नाव आयुष रेश्मा अमोल घोलप आहे. मी इयत्ता 10वीत शिकतो. माझ्या स्कूलचे नाव न्यू ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल आहे आणि मी चास गावात राहतो. नोव्हेंबर 2021 ह्या साली माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यांना झोप लागल्यामुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की असं काहीतरी प्रोजेक्ट बनवावं की ड्रायव्हरला झोप लागल्यामुळे त्याला कळेल तो झोपलाय की नाही. त्याच्यामुळे मग मी हा गॉगल बनवला, अँटी स्लीप अलार्म. ह्या गॉगलमध्ये मी IR sensor, button, buzzer, battery आणि चार्जिंग मॉड्यूल वापरले. त्या चार्जिंग मॉड्यूलची कॅपॅसिटी 8 तास. जोपर्यंत डोळे उघडे तोपर्यंत हा बजर वाजणार नाही आणि डोळे बंद झाल्यावरतीच हा बजर वाजतो. हा गॉगल बनवण्याची पूर्ण कॉस्ट फक्त 250 रुपये आली. स्कूलच्या सायन्स एक्झिबिशनमध्ये बांधला आणि हा प्रोजेक्ट.